jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शहरातील भाजी मार्केट जवळील सचिन वॉच कंपनी हे घड्याळाचे दालन 7 ते 8 चोरट्यांनी 18 एप्रिल रोजी मध्यरात्री 3:30 वाजेच्या सुमारास शटर उचकटून फोडलाय. चोरट्यांनी रोख 3.5 लाख रुपयासह 30 लाखांचा मुद्देमाल चोरून नेलाय. घटनास्थळी पोलीस अधिकारी शहर पोलीस निरीक्षक भगवान माथुरे यांनी भेट देत पंचनामा केला. शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. चोरटे CCTV मध्ये कैद झालाय. चांदबीबी महालाजवळील एका टपरीच्या आडोशाला रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेऊन गुन्हा करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या फिरणाऱ्या दोघांना नगर तालुका पोलिसांनी आज पहाटे पकडलाय. नगर तालुका पोलीस ठाण्याचे कर्मचारी रात्रीच्या सुमारास चांदबीबी महालाजवळील एका टपरीच्या आडोशाला रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेऊन गुन्हा करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या फिरणाऱ्या दोघांना नगर तालुका पोलिसांनी पहाटे पकडलाय. वांबोर येथील भारत पेट्रोलियमच्या पेट्रोल पंपावर 6 जणांच्या टोळक्याने धुडगूस घातलाय. कामगारांना शिवीगाळ करून पेट्रोल काढण्याचा प्रयत्न करून तोडफोड केली आहे. ही घटना काल पहाटेच्या सुमारास घडली. हा प्रकार CCTV मध्ये कैद झाला. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात 6 जणांच्या विरोधात गुन्हा नोंदविण्यात आलाय. दिवसेंदिवस शहरासह तालुक्यातील पाणी टंचाई तीव्र होत चालली असून या विषयावर आगामी काळात गावागावातून आंदोलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या तालुक्यातील 13 गावांना टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. तर आज अखेर 4 गावांनी पिण्याचे पाणी मिळावे यासाठी प्रस्ताव दाखल केलाय. कोपरगाव व्यापारी महासंघाच्या वतीने शहर पोलीस ठाण्यावर पायी मोर्चा काढत निवेदन देण्यात आले असून सचिन वॉच या दुकानात झालेल्या चोरी प्रकरणी तत्काळ कारवाईसह विविध मागण्या करण्यात आल्या. कोपरगाव शहरातील मध्यवर्ती गुरुद्वारा रोडवर लोहाडे यांचे सचिन वॉच घड्याळाचे दुकान आहे. 19 एप्रिल रोजी पहाटे 3 ते 3:30 वाजता चोरट्यांनी ते फोडून तब्बल 32 लाखांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. या चोरीच्या घटनेनंतर व्यापारी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पसरली आहे. भर बाजारपेठेत झालेल्या चोरीचा तत्काळ तपास करून दोषींना त्वरित अटक करावी अशी जोरदार मागणी केली आहे.
सचिन वॉच कंपनी या अतिशय जुन्या आणि नावाजलेल्या वॉच कंपनीवर काल पहाटे 3:30 वाजता दरोडा पडला.
त्यामुळे कोपरगावच्या व्यापाऱ्यांमध्ये कोपरगावचा व्यापारी वर्ग भयभीत झालेला होता. त्यामुळे आम्ही सर्व व्यापारी आज कोपरगाव पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. अशा प्रकारच्या घटना कोपरगावमध्ये पुन्हा होणार नाही यासाठी कोपरगाव पोलीस स्टेशननं गावामध्ये पोलिसांची गस्त वाढवावी. त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना सुद्धा आम्ही काही सूचना केल्या की प्रत्येक व्यापाऱ्यांना आपल्या दुकानाच्या बाहेर एक CCTV camera गावासाठी अशा प्रकारची योजना राबवून या अशा प्रकारच्या चोऱ्यांना दरोड्यांना आळा घालण्यासाठी आपण सुद्धा पोलीस स्टेशनला सहकार्य केलं पाहिजे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिर्डी शहरातील अशुद्ध दुर्गंधीयुक्त सांडपाण्यावर 3 वेळा प्रक्रिया करून त्याचे शुद्ध पाण्यात रूपांतर करण्यात येते. या पाण्याचा वापर शेती, उद्योग व भूजल पुनर्भरणासाठी करण्यात येणार आहे. पहिल्यांदा उभारला जाणारा हा टर्शरी ट्रीटमेंट प्रकल्प राज्याला दिशादर्शक ठरणार आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेला हा प्रकल्प माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते गुरुवारी कार्यान्वित करण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्यातील अग्रगण्य गौतम सहकारी बँक पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. माजी आमदार अशोकराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खासदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली पारदर्शक व प्रभावी कारभार करत बँकेने आर्थिक प्रगतीचा नवा उच्चांक गाठला आहे. बँकेच्या 9 शाखा नगर आणि नाशिक जिल्ह्यात यशस्वीरित्या कार्यरत असून स्वर्गीयवासी अण्णासाहेब पाटील मराठा आर्थिक मागास महामंडळाच्या माध्यमातून 100 कोटींचं कर्ज वाटप करून हजारो तरुणांना रोजगाराच्या संधी दिल्या आहेत. लघु उद्योग यासाठी दिलेली ही मदत वेळेवर परतफेड होत असून बँकेचा व्यवहार शिस्तबद्ध सुरू आहे. Gautam bank internet banking, UPI आणि मोबाईल बँकिंगद्वारे ग्राहकांना अत्याधुनिक सेवा देत आहे. ही यशोगाथा म्हणजे ग्रामीण भागातील आर्थिक सक्षमीकरणाचं उत्तम उदाहरण ठरत आहे. नगर सोलापूर रोडवरील वाळुंज बायपास रोडवर पुलाच्या खाली वळणावर बसची चारचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जखमी झालाय. हा अपघात शुक्रवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास झाला. मनोज रावसाहेब पालवे असे जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव असून या प्रकरणी बस चालकाविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला.
इंडिया पॉवर विंड या पवन ऊर्जा कंपनीच्या सबस्टेशनमध्ये वीज वाहक खांबावर चढलेल्या तरुण कामगाराचा विजेच्या जोरदार धक्क्याने जागीच मृत्यू झाला. ही घटना बाळेवाडी शिवारात शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास घडली. दरम्यान संतापलेल्या ग्रामस्थांनी सबस्टेशनला टाळे ठोकले. त्यामुळे घाबरलेल्या कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी तिथून पळ काढला. राहुल निवृत्ती पालवे असे मृत तरुणाचं नाव आहे. याबाबत अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. संबंधित तरुण अकुशल कामगार असतानाही त्याला सबस्टेशनमधील खांबावर का चढविले असा सवाल करीत बाळेश्वरवाडी ग्रामस्थांनी सबस्टेशनजवळ ठिय्या दिलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.